तोडून दिलेलं ना काकांनी, मी आता ह्या पोत्यात भरती आणि मग थोडं लांबडं लांबडं पोत्यावर बसवायचं. हे बघा असं नेलं ना बंबल लावाय बरं पडतंय असं. हे बघा, तर चला आता पोत्यात भरते. मला एका हातानं काय होणार नाही आहे, पोतं धरायचं आणि फोन धरायचा. आणि काकाला कसं आहे, फोन लय आवडत नाही. काका म्हणतात बस कर बस कर, ठेव जरा ठेव जरा, बंद कर तुझं. मग आता ठेवती, पोती भरती. ही जळण एका साईडला म्हणजे उजेडात ठेवलं ना आणून. आता अजून साफसफाई करायची आहे, कांड्या लावायच्या, अंधारच व्हायचा, मग आपलं जाता येत नाही, चिखल आहे सगळा काढायला. आणि वल्ल पण घेऊन चालणार नाही जळण. जळण वल्ल झालं की नाही लवकर पेटत नाही आणि काड्यापिटी अख्खीच अख्खी संपली तरी ते जाळ काय लागत नाही. त्यामुळं आपलं वाळलं आहे तोपर्यंत बांधूया आणि जाऊया. चला आता एक पोतं भरलं मी, जमवलं व्यवस्थित. आणि आता काका मोळी बांधायला लागल्यात. तर लाकडाची मोळी पण ह्या पोत्यावर ठेवली ना, म्हणजे मग 8 दिवस 8 दिवस जाते का आपल्याला जळण हे? हां हां, मग एवढं लागतंय. मग कसं होतंय, पाऊस नाही तोपर्यंत आपलं भरून घेऊन गेलेलं चांगलं. आणि पाऊस आल्यानंतर मग कसं होतंय, घरी तिथं राहिलं की मग तिथलं जे जळण आहे ना ती संपतंय. आणि मग तिथलं जळण संपून चालत नाही. कधी आपल्याला तिकडं काय काम असलं आणि आपल्याला इकडे यायचंच झालं नाही तर मग गार पाण्यानं आंघोळ करायला लागेल. आणि पावसाळ्यात गार पाणी आंघोळ केली की उगाच सर्दी खोकला, उगाच काळजी करत बसायची, मग दवाखान्यात फेऱ्या मारत बसायचं. त्यापेक्षा आपलं म्हटलं चला थोडं थोडं नेऊन जमवून ठेवायचं, वाळलं आहे तोपर्यंत जरा जरा घेऊन बी जायचं आहे. आता बघू उद्या आलं तर येऊ, नाही तर मग परवा दिवशी सकाळी लवकर येऊ काय. मग ही समोरचा पट्टा आपला गवत काढता येते बसून, है ना. हां बांधा तसं. हे बघा, हे असं बांधायला लागतंय.
एकटं यायचं पण आवरून होतं जरा जरा जरा.
तुम्ही अडचणीत हात घालता म्हणून आम्ही लावा, आम्हाला लावा वाटत नाही तुम्हाला एकट्याला.
काय अडचण कशाला इकडं?
गवतात कसंही बसता असं मांडी घालून, मग काय असं काळजी नाही वाटत.
काय तुम्ही असल्यावर
आम्हाला भीती वाटत्या. आता आम्ही असला जरा आधार होतो, आम्ही बघतो की अडचणीत बसलाय का तुम्ही, कुठं बसलाय, चांगल्या जागेत बसलाय का. आपल्याला अजून सवय नाही, आपल्याला शेताचंही जेवढी माहिती नाही आहे. पण कसं विषारी साप बी बसले तर मग काळजी लागते. मग त्यापेक्षा आपलं दोघं आलं की मग एक तुम्ही ह्या साईडचं घेईल, मी ह्या साईडचं घेईल, भाजीपाल्याच्या तिथलं बोलत बोलत करता पण येते. आणि एकट्याला कुठं लावायचं उगाच. पोरं काय म्हणते माहिती आहे ना, पप्पा उगाच बसते ते कुठं तर अडचणीत गवतात जाऊन बसते आणि मग उगाच काळजी करत बसा तिथं. त्यापेक्षा आपलं संघ यायचं. हां ठेवा हे रश्शा ठेवायचे बघा अशा, हे बघा हे अशी ठेवायची, ते झाडाला बांधून ठेवा, कधी तर लागते आपल्याला कामाला. हां अडचणीत ठेवू नका, काय तर बसेल जाऊन. इथं मैदानातच चांगलं होतं.
झाडा झुडपात नाही होते.
अगं उलट उंच केलं की.
त्याला जायला काय उंच लांब.
मग खाली पडल्यावर जायला येत नाही.
नाही नाही, इकडं या. इथं ठेवा उन्हाच्या साईडला मुळे पण. हां, ठेवा इथं. हां, मुळे ठेवा, उन्हात तापू द्या. हां, असं बस. तुम्हाला मी काय सांगत होते बघा. हां, संसाराला दोन चाकं लागतात. दोन चाकाची गाडी असली तर गाडी व्यवस्थित चालत्या, नाही तर चालत नाही. आणि जर चाक खराबच असलं आणि गाडीनं एकट्यानं ते एका चाकानंच प्रयत्न केला की चला तसंच रगडत नेऊया, तसंच रगडत नेऊया, तसा पण संसार होत नाही. त्याला पण लई म्हणजे व्यवस्थित करायचं म्हटलं तर दोन्ही बाजूने विचार करा. हां, एखादा माणूस अपंग असलं तर समजून घेता येतं, पण चालतं फिरतं आणि निरोगी माणूस आणि सगळं त्याला कळतंय, पण संसार करायचं कळत नाही. तर त्या बाईनं पण काय करता येत नाही, त्या माणसानं पण काय करता येत नाही. म्हणजे त्याला संसार कसा करायचा मग, एकट्या माणसानं कसा करणार ना.
पावशेर झाल्या.
हां, ठेवा त्यात भेंडी पण ठेवा. तर कसा संसार करणार? असं नसतंय, सगळ्यांनी दोघांनी पण समजून घ्यायला लागतंय, नाही तर संसार होत नाही. आणि संसारात कसं असतंय, लई काटकसर करायला लागत्या. काटकसर करून व्यवस्थित.
भोपळा नाही का तिथे?
नाही फुलं पण नाही ती. काय पाणी करते ती टोपी इथं ना.
ठेवू की फोन आता.
बघा असं करतात बघा, बोलू देत नाहीत मला तुमच्या संग. हे बघा काकांचं असं असतंय. पाणी भरतो आता, चला शेतात लागतंय आता. गवतात बसून करायचं म्हणलं ना तर ती पॅन्ट आपली रेनकोटची पॅन्ट घातली का नाही, मग चिखल पण लागत नाही आणि भिजायला लागलं तर लई गारवा पण होत नाही. आणि हे झालंय बघा, काय हो कलिंगड्याचं एक झाड आलंय. हे बघा इथं कलिंगड लागलंय छोटंसं. हां, छोटंसं कलिंगड लागलंय. हे बघा दिसतंय पिवळं फुलाचं, छोटं दिसतंय का शेंडा? हां, दिसला का नाही? बघा हे बघा, हे इथं समोरच इथं बरोबर पिवळं फुलाचं हे आहे, फुलं आहे आणि त्या शेंड्यालाच कलिंगड लागलंय. चांगलं लागलंय हो, मस्त लागले, छान लागले. चला आता झाडलोट करते, पाणी भरून घेते. मी झाडून काढते, तुम्ही पाणीच कॅन आणा. हे बघा जरा झाडून झाडून देवाबत्ती लावली का नाही, नाही हे कॅन आणि हे भरून जाते व्यवस्थित. हे बघा कसं पोरांनी ठेवलं हे बघा उघडं. मग ह्या उघड्या ह्याच्या तर पाल बिल गेले आणि खराब करून आली तर मग कसं प्यायचं पाणी सांगा. हां, त्या दिवशी आलती सगळीजण, तर असं घेतलं आहे बघा, हे फिरवून ठेवलं आहे. आणि मी काय करते, याला पॅक करून ठेवते. थांबा तुम्हाला दाखवते आता. काका बघा कसं बोलत्या. मी म्हणलं हे उघडं राहिलेलं आहे ना, ह्याला जरा स्वच्छ धुवून मग झाकून ठेवते. आता हे बघा, हे आहे ना, हे असं दोन्ही साईडला जाळं आहे, इकडं पण आहे पाण्याला. हे असं मी उलट्या बाजूला करून ठेवलं की हे बघा तोंड बी बंद होतंय. आणि पोरांनी काय केलं, हे तोंड उघड ठेवलं, यात छोटे पालीची बिल्ली जाऊन बसायची आणि आपण त्यातच पाणी प्यायचं, चुकून त्यातच भरायचं पाणी. तरी बघा पेक करून ठेवायचं. आता ही लागते कधी आम्ही राहायला आल्यावर ही लागते. उभी आहे उभी. बघा झाडून साफसफाई केल्यानंतर धूळ बघा किती निघत्या, दिसते ना.
होय.
तरी खिडक्या बी असते त्या.
कसलं कचरा होते. पाणी काय काय मिळते पण इथं? हा
किडून खाते.
किडा आले तर पाहिजे. आत खिडक्या पेक, दरवाजे पेक.
ते राहणार.
कांड्या मी एवढ्या आणल्यात तिकडं काल. आता लावूया चला. इथं ह्या कडं आणि आपलं गार्डन असं लावलं का नाही छान दिसतंय. मागच्या साईडला गुलाबचं सगळं दिसणार आहे. चला माती नाही ना, माती ओल आहे तवर लावून घेते.
आई वर आलं नाही. खाली आणतो चुलीवर.
हा एक हा ना चालतंय. चला लावून घ्या. मला आता हातात धरून लावता येणार नाही, ठेवते मी आणि तुम्हाला लावल्यानंतर दाखवते. इथं लावणार आहे ह्या साईडला सगळं. आणि वांग्याचे रोपं एवढे आल्यात काय हो, पण हे वांग्यात चांगलं नाही, उपडून टाकायचं. हां हे काय चांगलं नाही, काटा आहे ते आणि चवीला पण नाही ते वांगे. हे बघा हे सगळ्या हे वांग्याची रोपं आल्यात. हे सगळे वांगे ना गळून पडली होती ना पिकून, त्याचीच बिया आल्या त्या, तर ते काढून टाकायचं आता. लाईन मागितलेली ही बिया होत्या बघा, हे काय चवच नव्हत्या. हे हळू काढा, ती फुला झाड आहे पांढरं, आपल्याला पूजेला लागते ना ती आहे. हां एकावर एक टाका उचलून मग उगून येईल तसं. असं गवतावर टाका उकडून, असं हातात धरा की पेंडीवर धरल्यावाने, आणि मग सगळं टाकूया. आणि पांढऱ्या पानाचं असते बघा काय, हे बघा हे असं पांढरं आहे ना, हे बघा ती पण हीच आहे. खाली बघा पायापाशी गुच्छा आलाय पायापाशी. हां ती हीच आहे.
म्हणजे ते पांढरी वांगी ते ऑनलाईनच आहेत काय?
हेच की ते ऑनलाईन चांगलं नाही, त्यामुळेच हे रोपं काढून टाकाय सगळे. 1 2 3 4, हे गेल्यावर लावतो तेव्हा 5, हे बघा हे 6, असे लावत लावत कडपर्यंत अशी बॉर्डर न्यायची. म्हणजे आपल्या गार्डनच्या बाजूला का नाही सगळं गुलाब आणि मोगराच दिसणार आहे. हे एक आलंय बघा पूजेचं आपलं झाड. पूजेला फुलं लागतात बाबा आपल्याला, इथं असू नाही तर तिथं असू दे. पाऊस काय आला नाही, पण कांड्या लावून टाकल्या जिथं जिथं आपल्याला गरज आहे तिथं तिथं कांड्या लावल्या. आणि आता पाणी जरा घालती. तर आल्यापासून कामच चालू आहे, तरी अजून जरा राहिले काम, ते जळण तोडायचं, ते बघूया टाईम मिळाला तर करायचं. आणि अजून जरा झाडांना पाणी मारायचं, ज्या ज्या कांड्या लावल्यात का नाही त्या त्या झाडांना पाणी मारायचं सगळ्या. बघा अंधार किती पडते. तर झाडांना पाणी आणि मारूया, थोडेसे बसणार आणि मग निघणार घरी निघायचं. आल्यापासून दमच नाही हाताला, एक झाले एक, एक झाले एक, काम चालूच आहे. आणि कसं आहे, आपण लावलं नाही तर आपल्याला म्हणजे अनुभव पण येणार नाही. आणि आपल्याला फुलांची आवड आहे तर फुलं पण पाहिजे. मला फुलं लय आवडतात आणि फुलांची झाडं, सावलींची झाडं. तर आता काय काय जी जी बिया आणल्या त्या सगळ्या लावल्या, बिया आणि कांड्या. तर आता आल्यानंतर बघूया, पाऊस पडला तर येत्याल ते लागू होत्याल. पाऊस नाही पडला ना तर मग परवा दिवशी आलो का नाही मग जरा पाणी मारायला लागणार पाईपनं. थोडं थोडं वाळल्या माती वरची वरची, खाली आहे जमीन वल्ली पण थोडी थोडी वाळल्या, तर तिथं तिथं आता आपल्याला पाणी मारायला लागणार. आणि ते आपलं कवाळूचं बी होतं ना, तर कवाळूचं बी बी लावल्यात आणि कारलेच लावल्यात, ती पण आल्यात. लावली होती का नाही हो?
कारल्याची बी तिथं ते आल्यात सगळे उगून. गवत काढताना उपडू नका. हा हां, काकांना सांगायला लागतं. काका कधी कधी एकटे येतात ना, मग त्यावेळेला काय करतात, <clears throat> गवत समजून का नाही अंधार रुख गवत समजून ते सगळं वेलच उपडून काढतात. गेल्या वर्षी काय झालं, गवत समजून टमाटरची रोपं सगळी उपडून टाकली होती. आता टमाटरची रोपं मी वर टेरेसवरच जागा करते आणि तुम्हाला जागा करताना दाखवेल का इथं काय जमिनीवर काय होते, टमाटरची रोपं येतात, भरपूर येतात, वांग्याची पण येतात, पण ते रासायनिक खताचा मारा जी म्हणतोय ना आपण, ते काय चूक नाही आहे. शेतकरी तर काय करणार ना, कीड जेवढे लागतं ना की एखादं पण पालेभाज्या येऊ देत नाही आणि पालेभाजीचं हे फळं येऊ देत नाहीत, एवढे कीड लागते. अशी किड्यांना ना सगळं फळ आणि भाज्या सगळ्या खराब करून टाकतात, एवढे कीड असतात. तर मग म्हणलं त्यांना काय आता शेतकऱ्यांना कोणाला जर म्हणलं तर असं दोष देता येत नाही. ज्याचं त्याला माहीत असते कष्ट किती लागतंय, किती खर्च लागतोय, तरी पण भाजीपाला नाही आला आणि चांगला नाही आला तर मग रासायनिक खत मारायचं लागतंय, असं झालंय. पण मी काय मारणार नाही, आपले जी येईल ते थोडं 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 शेतातलं घेऊन जायचं आणि करायचं. वेलं लावल्यात आता सगळी, आता बघा कुठली कुठली वेलं येतात. दोडक्याच लावले, कारल्याच लावले, भोपळा लावलाय, दुधी भोपळा लावलाय, लाल भोपळा लावलाय. आणि मी आता टेरेसवर काय करणार आहे, थोडं वांग्याची रोपं घरातली होती, आईनं आमच्या आणलेली काटे वांग्याची, ती इथनं घेऊन गेलेले. बॉक्स इथं आणून ठेवला होता ना, मग यातले त्या दिवशी वेचून सगळं एक बॉक्स तयार करून घेऊन गेलती कॅरीबॅगमध्ये. तर तिथं आता टेरेस गार्डनवर जरासं थोडंसं मातीचं हे करून घेणार चौक, आणि त्यात सगळ्या बिया टाकणार. मग कुठल्या आली का नाही त्यातल्या वांग्याची टमाटरची रोपं वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये लावली तर चालतंय. आणि तिथं ना एक कीड लागत नाही, वांग्याला लागत नाही, टमाटरला लागत नाही, कोथिंबीर पण चांगली येत्या. पण इथं कोथिंबीर चांगली येत्या, मेथी लवकर येत नाही आणि आली तर एवढी खास येत नाही, म्हणजे पातळ पातळ येते आणि चांगली येत नाही. तर कोथिंबीर चांगली येत्या, भेंडी गवारी चांगली येत्या. आणि आता मिरची पण काढली आज जराशी, गेल्या बारीनं पण काढली होती, आता पण पावशेरभर मिरची निघाल्या, ते घेऊन चाललोय आता घरी. तर आता नंतर आणि तिथं गेल्यावर आणि काय काय करायचं, आता स्वयंपाकाला लागायला लागते. तर पोरी कशा करतात, फोन करते, मम्मी काय करायचं आहे, मम्मी काय करायचं आहे, मग त्यावेळेस सांगायचं त्यांना. कसं होतंय, त्यांना अजून अंदाज नाही कमी जास्तीचा, मग आपण जरा सांगितलं की मग करून ठेवतात. आणि मी इकडं नसले तर मग मी पण करू लागते, पण इकडं आले ना मग मला फोन करून विचारतात आपलं वरण भात करायचं आहे का काय करायचं आहे, भाजी करायची आहे कुठली. तर आता जरा किराणा माल पण घेऊन जायचा आहे. येताना तेल घेऊन आलो बॉक्स, म्हणजे जाऊस तर अंधार झाला तर दुकान बंद होणार, त्यामुळं ना दुकान बंद झालं तर काय करायचं तेलाचं. मग म्हणलं आणि एक्स्ट्रा तेल नेल्याला चांगलं, थोडं तेल कधी काय पण मागतात, पापड मागतात, भजी मागतात, पराठे मागतात, त्यामुळं तेल लागतंय भरपूर. मग म्हणतोय आम्ही तेल जरा संपत आलं की येऊन तेल घेऊन जातोय भरपूर, एकदमच 2-3 किलो तेल घेऊन जातोय. तर आता तेल घेतल्यात बॉक्समध्ये, आता फक्त किराणा माल, दुधाची पिशवी काय आहे ते जाताना घेऊन जाणार. दळण घ्यायला जाते तर थांबा येईल का आपल्याला हो? हा येईल का? जळण आहे पुढं, पोता आहे, काय कसं कसं जाईल. थोडं डाळी संपल्या त्या. तसं तर हरभरा डाळ आम्ही जरा घरात काढल्या ना, ती थोडी आहे. डाळ कांदा करायला आपलं कधी तर पोळी, कधी तर आपलं बेसन पीठ करून ठेवलंय त्यानं, आणि ती आम्हाला मदत झाली चांगली. आता बघूया ह्या बारीनं काय पेरायचं ते बघूया. गहू पण आमचं थोडं लावलं होतं ना, ती संपलं आता. 1.5 पोतं आलं तर ती संपलंय आता. आता 30 किलोचं एकदम पोतं आणायचं महिन्याचं, मग महिनाभर जाते 30 किलो आणलं की. तर आता दळप पण संपत आले. मग आता काका आणि मी जाऊन उद्या गव्हाचं पोतं घेऊन येणार आणि मग 20 किलो दळण आणलं की पावसा पाण्याचं आपलं मोकळं होतंय. तर अशी कामं असतात, त्या कामातनं तुम्हाला बोलायचं काय तर सांगायचं होतच नाही, वेळच मिळत नाही. आणि तुम्ही म्हणताय मग चांगलं चांगलं मोटिवेशन चांगलं चांगलं आम्हाला हे सांगत जावा गोष्टी. सांगायचं काय वाटत नाही, पण कामात असलं ना त्या कामातनं विसरूनच जाते. मला लक्षात येतंय, स्वयंपाक करताना अचानक लक्षात येते ह्या विषयावर आपण बोलूया. पण स्वयंपाक करून बाहेर आलं, पाय दुखायला लागले, जे आराम करायला चालू होते ना, त्यात ते 5-6 4-5 तास तर असे निघून जातात जेवण्यात आणि आराम करण्यात, मग ते विसरूनच जाते. मला मस्त छान छान गोष्टीवर एखाद्या विषयावर चांगलं काय तर सांगू वाटतंय तुम्हाला. लक्षात आलं की विसरून जाते, लक्षात आलं की विसरून जाते, असं होतंय. मग मी पोरांना म्हणते, ज्या टायमाला मला एखादा विषय तुम्हाला सांगायचा आहे ना, तर ते सांगू वाटतंय, पण मग एका दिवशी मी काय करते, आवर्जून खास त्याच विषयावर बोलायचं असलं ना तर लगेच बसते आणि लगेच करून मोकळे होते. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळावं, असं ऐकायला मिळावं माझ्या छान गोष्टी या माझा काहीतरी अनुभव. मग मला असं प्रयत्न मी करत राहते, पण विसरल्यामुळं सगळं मागं जातंय. आता मी असा प्रयत्न करेल की विषय जर एखादा आठवला ना, ते लिहून ठेवायला लावत जाईल पोरांना, की मग स्वयंपाकातनं उठलं या आराम करून उठलं तर थोडंसं त्या विषयावर तुम्हाला बोलून सांगत जाईल. तर चला आता अंधार पडायला लागलाय, निघूया.